मनुच्या डब्याला मस्त पनीरच्या सारणाचा गुलाबी पराठा केलाय. अहो करायला एकदम सोपा आहे बरं का. घरात सगळं सामान असेल तर सकाळच्या घाईमध्ये झटपट होतं. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर काल काय झालं, मनुला म्हटलं उद्या तुला डब्यामध्ये गुलाबी पराठा देणार, तर म्हणाली आई गुलाबी म्हणजे काय? मी म्हणलं पिंक. कारण बघा ना, आजकाल इंग्रजी शब्दच खूप वापरले जातात. अगदी शाळेमध्ये सुद्धा मुलांना इंग्रजी भाषेमध्येच बऱ्याच गोष्टी शिकवल्या जातात. मग आपली मराठी आपणच शिकवणार, म्हणून मुद्दामहून मराठी. चला तर त्यासाठी फ्रीजमध्ये होते बीट, दोन लहान बीट घ्यायचे आणि याचा आपण पराठा करतोय, म्हणजे कणकेमध्ये हे बीट वापरणार आहोत. तर कधीही बघा बीटाचे कोणतेही पदार्थ करताना किंवा सलाडसाठी जरी तुम्हाला बीट वापरायचं आहे ना, तर शक्यतो लहान कोवळे बीट घ्यायचे. अगदी छोटे असतात ना, लिंबापेक्षा थोडे मोठे, तसे बीट घ्यायचे. ते ना चवीला छान गोडसर असतात. तुम्ही जर एकदम मोठे मोठे बीट आणले ना तर मुलंच काय तुम्ही पण खाणार नाही, कारण त्याला खूप अशी उग्र चव असते. त्यामुळं बीट घेताना शक्यतो बारीक घ्यायचे. तर इथं मी दोन बीट घेतले, त्यांचं साल काढलं, त्याचे असे पातळ पातळ काप केले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. तुम्हाला हवं तर बीटासोबत तुम्ही थोडंसं एक गाजर जरी असं घेतलं तरी पण चालेल. आता मिक्सरच्या भांड्यात बीटाचे तुकडे, अगदी दोन चमचे पाणी घालायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची. अगदी बारीक पेस्ट करायची आहे, कारण आपल्याला पराठ्यात वापरायची आहे ना, पराठा फुटू नये म्हणून. तर हे बघा आपली ही पेस्ट तयार झाली. तुम्हाला अगदीच वाटलं तर तुम्ही बीट किसून वापरलं बारीक किसणीने तरी पण चालेल. आता कणिक मळायची, त्यासाठी ताटामध्ये घेतलं एक कप गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, पाव चमचा ओवा, याला मिसळून घ्यायचं. आणि आता आपण जी बीटाची पेस्ट करून घेतली आहे त्यामध्ये आपल्याला कणिक तिंबून घ्यायची. तुम्ही जर बीट किसून वापरत असाल तर तुम्हाला जास्तीचं पाणी वापरावं लागेल. मला इथं या पेस्टमध्येच ही कणिक तिंबली गेली, जास्तीचं पाणी अजिबात वापरावं लागलं नाही. तर आपल्याला कणिक मध्यम पाहिजे, खूप एकदम घट्ट नको किंवा एकदम पातळ नको. पराठा किंवा पुरणपोळीसारखे पदार्थ करत असताना आपलं सारण ज्या कन्सिस्टन्सीचं असतं ना त्याच कन्सिस्टन्सीची वरची कणिक असेल तर पराठा लाटायला खूप सोपा जातो, अजिबात फुटत नाही किंवा सारण त्याच्यामधनं बाहेर येत नाही. तर हे बघा आपली कणिक पण अगदी पाच मिनिटांमध्ये मळून झाली आहे. मस्त रंग आला आहे ना, छान असा गुलाबी गुलाबी. स्वच्छ हात धुतले, पुसून घेतले. आता कणिक आपण एक दहा मिनिटं भिजायला ठेवू आणि पटापट सगळा ओटा वगैरे आवरू आणि आपलं पनीरचं सारण करायला घेऊ. चला आता आपल्याला लागणार आहे एक लहान कांदा, जो संपूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही वापरला तरी पण चालणार आहे. तर अगदी एक लहान कांदा घ्यायचा, कांदा एकदम बारीक चिरायचा आहे. कांदा घातल्यामुळं पराठा लाटताना फुटण्याची शक्यता असते, पण तो चवीला खूप चांगला लागतो. तुम्हाला नसेल नसेल घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. कांदा एकदम बारीक चिरायचा आणि कांदा छान असा मोकळा मोकळा व्हावा, एकाच जागी असा घट्ट बसू नये म्हणून काय करायचं, कांदा सोलून झाला की त्याचं मूळ मात्र असं कोरून काढायचं, म्हणजे कांदा अगदी छान बारीक चिरला जरी असला तरी छान सुटा सुटा होतो.
चला तर कांदा आपण एकदम बारीक चिरून घेतला. त्याचसोबत मूठभर कोथिंबीर एकदम बारीक चिरून घालायची. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही थोडीशी पुदिन्याची पानं पण बारीक चिरून घालू शकता, कारण पनीर आणि पुदिना या दोन्हीचा फ्लेवर एकमेकांना खूप सूट करतो, छान फ्लेवर येईल. आत्ता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी यानेच काम भागवते. चला कांदा चिरला, कोथिंबीर चिरून झालेली आहे, सगळी चिराचिरी झाली. आता आपण सारण करायला घेतोय. तर इथं आपल्याला पाव किलो पनीर लागणार आहे, पण आमच्या घरातल्या मनस्वी नावाच्या उंदराने हे हळूच चोरून कुणाचे लक्ष न नसताना असं कुरतडून खाल्लंय. तुमच्याकडे असे उंदीर आहेत का? असतील तर ते लहान की मोठे हे कमेंटमध्ये सांगा. तर पनीर ज्या बोलमध्ये आपल्याला सारण करायचं आहे त्यामध्येच बारीक किसणीने किसून घेतलं. आता इथून पुढे फटाफट दोन मिनटामध्ये आपलं सारण तयार होईल. काही परतत वगैरे बसायचं नाही, यामध्ये सगळं घालायचं आणि आपलं सारण तयार होतं. तर आता पनीर किसून घेतलं आहे, यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड, थोडीशी आमचूर पावडर, अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा किंवा नाही घातला तरी चालेल, किंवा तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता. शेवटी थोडीशी साधारण एक चमचा भरून कसुरी मेथी हाताने चुरून घालायची आणि बस एवढंच लागणार आहे, इतकंच घालायचं आणि याला चांगलं मिक्स करायचं. मिक्स करत असताना लक्षात घ्या, आपल्याला ते हलक्या हाताने मिसळायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव व्हायला हवं, पण खूप दाबून दाबून मिसळायचं नाही, नाहीतर पनीरला पाणी सुटतं आणि सारण ओलं होण्याची शक्यता असते आणि मग काय पराठे लाटता येणार नाही, हे तुम्हाला माहितीच आहे. तर हे बघा, याला मी तीन चार मिनिटं असं हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे बघा आपलं हे मस्त असं पनीरचं सारण तयार झालं आहे. लगेच पराठे करायला घेऊ. आणि हो, लवकरच आपला किचन टूरचा व्हिडिओ आपल्या सरिताज किचन या आपल्या पहिल्या चॅनलवर येणार आहे, बघायला विसरू नका, कारण तुम्ही सगळेजण इतक्या दिवसापासून विचारताय ना, ताई किचन दाखव किचन दाखव, तर नक्की व्हिडिओ येईल. चला, कणिक पण आपली अगदी मस्त भिजलेली आहे, रंग तर अजून खुलून आलेला आहे या कणकेचा. आता नेहमीप्रमाणे तुम्हाला जसे पराठे लहान मोठे करायचे त्याप्रमाणे उंडा काढायचा, कोरड्या कणकेमध्ये घोळवायचा आणि याची वाटी करायची. आता पराठा, पुरणपोळी असे पदार्थ करत असताना जी वाटी आपण करतो तर त्याच्यामध्ये मध्ये किंचित जाड ठेवायचं, म्हणजे पराठा लाटताना फाटणार नाही. किंवा तुम्हाला जर अशी वाटी हाताने करता येत नाही आहे तर तुम्ही लाटूनसुद्धा छोटीशी पारी करू शकता, त्यामध्ये सारण भरू शकता. मुद्दामहून मी थोडंसं पीठ उंडाला जास्त ठेवलं आहे, जेणेकरून पराठा छान असा लाटता येतो, फुटत नाही. आता यामध्ये मावेल एवढं सारण भरायचं. इथं मी जवळपास दोन ते तीन मोठे चमचे भरून सारण घातलं आणि आता हलक्या हाताने अंगठ्याने सारण आत दाबायचं आणि याच्या कडा वरून हलक्या हाताने एकत्र आणायच्या आणि हळूवारपणे उंडा बंद करायचा. सारण असं मध्ये मध्ये आतमध्ये दाबत राहिलं ना की उंडा अगदी छान भरला जातो, भरपूर सारण आतमध्ये भरता येतं. तर मावेल एवढं सारण घातलं आणि याला अलगद बंद करूयात. हा बघा, एकदम असा सुंदर आपला हा उंडा तयार झालेला आहे गुलाबी रंगाचा. चला याला बंद करून घेतलं. आता लगेच उंडा लाटायचा नाही, हातावर थोडंसं चपटं करायचं, कोरड्या कणकेमध्ये घोळवायचं आणि सुरुवातीला बोटांनी हे सारण एक कडेपर्यंत पसरवून घ्यायचं, म्हणजे पराठा व्यवस्थित लाटता येतो, सारण कडेपर्यंत पसरलं जातं. आता अगदी थोडंसं पीठ भुरभुरायचं लागेल तसं आणि याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं. पराठा लाटताना शक्यतो हलक्या हाताने कडेने लाटायचा.
मस्त गुबगुबीत असा पराठा लाटून झालेला आहे. दुसरीकडे तवा पण चांगला तापला, त्याला थोडंसं तूप लावलं आहे, तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आता पराठा याच्यावर टाकू आणि भाजून घेऊ. बघा मस्त दिसतं ना ते पनीरचं सारण त्या गुलाबी रंगामध्ये, छान. आता गॅस मी मोठाच ठेवला आहे आणि पराठा दोन्ही बाजूने छान भाजून घेणार आहे. लक्षात घ्या, पराठा, चपाती, पुरणपोळी, भाकरी हे पदार्थ कधीही मंद आचेवर भाजायचे नाहीत. मंद आचेवर हे पदार्थ भाजले की ते वातड होतात. आता मी सुरुवातीला हा पराठा भाजला आणि त्यानंतर मुद्दामहून पाच दहा सेकंद जरा मोठ्या आचेवर जास्तच भाजला, जेणेकरून तो खरपूस होईल. तुम्हाला खरपूस आवडत असेल तर शेवटचे पाच दहा सेकंद अजून भाजून घ्या. चला, मस्त पराठा तयार झाला. झाला की असा जाळीवर काढायचा, म्हणजे वाफ धरून तो ओला होणार नाही. मनस्वीच्या डब्याला लागणार आहेत तेवढे पराठे मी करून घेतलेले आहेत. खरं तर मी तिला एकच देते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी डब्यात नीट दिसावं म्हणून मी दोन दाखवते, देताना एकच देणार आहे. <laughs> असो, तर पराठा पूर्ण गार होऊ द्या किंवा कोमट होऊ द्या, मगच डबा भरा. तर आता स्नॅकमध्ये काय द्यायचं बघूयात. ही मुलांची खाऊची ट्रॉली आहे, त्यामधनं मी स्नॅक बाहेर काढलं. मुद्दाम म्हणून मी असा टिश्यू पेपर लावते, म्हणजे मुलांना जरा खायला बरं पडतं आणि तेल जरी सांडलं तरी असं इकडं तिकडं पसरत नाही. आणि स्नॅक म्हणून दिलाय सुका मेव्याचा लाडू, एकदम छोटासा. तर चला, मस्त गुलाबी रंगाचे पनीरचे पराठे आणि सुक्या मेव्याचा लाडू. माझा डबा तर तयार झाला, आजचा डब्याचा प्रश्न मिटला. पण उद्या परत आहेच की डब्याला काय करू, म्हणून असेच मुलांच्या डब्याचे ब्लॉग्स बघण्यासाठी आपल्या या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.